बऱ्याच वेळा तिळाची पोळी थंड झाली की ती वातड होते, सारण अगदी कडेपर्यंत पोहोचत नाही किंवा तिळाची पोळी फुटून सारण बाहेर येतं. तर हे सगळं होऊ नये म्हणून मी काही ट्रिक सांगितलेले आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. इथं आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप आपण इथे बेसन घातलेलं आहे. म्हणजे आपली पोळीची जो वरचं कव्हर आहे ते अगदी खुसखुशीत होण्यासाठी मदत होईल आणि थंड झाल्यानंतर देखील ते सहजासहजी तुटेल. आणि 3 चमचे कडकडीत गरम तापवलेलं तेल आपण मोहन म्हणून घातलेलं आहे. चवीनुसार मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व तेल जे आहे ते पिठाला आपण व्यवस्थित चोळून घेणार आहोत आणि मध्यम असं हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. पीठ खूप घट्ट मळलं तर पोळी वातड होते, पीठ खूप सैल केलं तर आपली पोळी ही फुटते, त्यामुळे आपल्याला मध्यम असं पीठ मळायचं आहे. 2 चमचे आता आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि आता आपण याला 5 ते 10 मिनिट झाकून ठेवणार आहोत. सारणासाठी आपण इथे तीळ, शेंगादाणे, खोबरं, बेसन आणि गूळ हे सर्व इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. आता आपण याला एक एक करून भाजणार आहोत. 1 कप इथे तीळ घेतलेले आहेत, याला आपण मंद आचेवर भाजायचे आहेत. खूप गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर आपले तीळ हे कडू पडू शकतात. तीळ आपले भाजून झालेले आहेत आणि आता याच्यामध्ये आपण 1 कप शेंगादाणे जे आहेत ते घातलेले आहेत आणि याला देखील आपण मंद आचेवर छान खरपूस भाजून घेणार आहोत. अर्धा कप आपण इथे खोबरं घेतलेलं आहे, ते देखील आपण थोडंसं लाल होईपर्यंत भाजणार आहोत. 2 चमचे आपण इथे तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा कप साधारण बेसन घालणार आहोत. अर्धा कप बेसन घातल्यानंतर याला आपण छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे आपलं जे सारण आहे ते अगदी कडेपर्यंत पोहोचायला नक्की मदत होईल. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा, तिळाची पोळी अत्यंत छान होईल. आता पुढची ट्रिक, जे काही आपले इन्ग्रेडियंट्स भाजून झालेले आहेत ते थंड झाल्यानंतर आपल्याला एक एक करून मिक्सरमध्ये दळायचे आहेत, म्हणजे ते अजिबात त्याच्यामध्ये कुठलाही कण राहणार नाही आणि आपली तिळाची पोळी ही अजिबात फुटणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शेंगादाणे आणि तीळ हे थंड झाल्यानंतर आपण दळल्यामुळे त्याला अजिबात तेल सुटत नाही आणि आपल्या तिळाच्या पोळीची चव खूप उत्तम राहते. पुढची ट्रिक म्हणजे गूळ हा नेहमी आपण किसून घ्यावा, कधीही चिरू नये, म्हणजे याच्यामध्ये गाठी राहत नाही. आता याच्यामध्ये आपण थोडीशी जायफळ पावडर आणि वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला देखील तुम्ही विसरू नका. पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता आपण याची छोटीशी गोळी करून घ्यायची आहे आणि याची पारी आपण तयार करून घेणार आहोत. याच्यामध्ये आता आपण हे तिळाचं सारण भरून घेणार आहोत.
आणि तांदळाचं पीठ लावून शक्यतो हलक्या हाताने आपल्याला हे तिळाची पोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे त्या पोळीला अजिबात पीठ चिकटत नाही. आता आपण जे पद्धतीचं सारण केलेलं आहे त्यामुळे तुम्ही बघू शकता सारण अगदी काठोकाठ पसरलेलं आहे आणि याला छान खरपूस अशी आपण भाजून घेणार आहोत. भाजल्यानंतर तुपाचा वापर आपल्याला करायचा आहे. या पद्धतीने जर तुमची तिळाची पोळी जर तुम्ही केली तर ती अगदी खुसखुशीत होते, अजिबात वातड होत नाही. तेव्हा नक्की ट्राय करून पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका marathi katta kitchen.